Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
मनोज जरांगे पाटील यांच्या सात ऑगस्टच्या सोलापूर रॅलीची जय्यत तयारी.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
मराठा क्रांती मोर्चा तसेच सकल मराठा समाजाच्या वतीने सात ऑगस्ट रोजी मनोज जरांगे पाटील यांच्या सोलापुरात होणाऱ्या रॅलीची जय्यत तयारी करण्यात येत आहे. तुळजापुरातून मनोज जरांगे पाटील हे सात ऑगस्ट रोजी सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात येणार आहेत. विविध संघटनांच्या वतीने जरांगे पाटील यांचे जंगी स्वागत केले जाणार असून याच ठिकाणी भव्य व्यासपीठ उभारले जाणार आहे. या चौकात सुमारे एक लाख मराठा बांधवांच्या समोर मनोज जरांगे पाटील आपले मनोगत व्यक्त करणार आहेत. ही शांतता रॅली यशस्वी करण्यासाठी Solapur जिल्ह्यातील तालुका स्तरावर भेटीगाठीचे नियोजन तसेच बैठका होत आहेत. मराठा क्रांती मोर्चाचे अमोल शिंदे, दिलीप कोल्हे, रवी मोहिते, श्रीकांत घाटगे, सकल मराठा समाजाचे माऊली पवार, प्राध्यापक गणेश देशमुख यांच्यासह अनेक मराठा बांधव ही शांतता रॅली यशस्वी करण्यासाठी नियोजन करत आहेत. आज सकाळी नऊच्या आकडेवारीनुसार उजनी धरणात जमा झाले अठ्ठ्याऐंशी टीएमसी एवढे पाणी. धरणातील पाणीसाठा झाला पंचेचाळीस पूर्णांक पस्तीस टक्के. दौंडमधून येऊ लागले एकतीस हजार चारशे सत्याऐंशी क्युसेक वेगाने पाणी. एक ऑगस्ट रोजी Solapur विद्यापीठाचा साजरा होणार विसावा वर्धापन दिन. उद्योजक राम रेड्डी यांना जीवन गौरव पुरस्कार, तर विविध शैक्षणिक संस्था, प्राचार्य तसेच शिक्षकांचा केला जाणार गौरव. विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवार यांची माहिती. सोलापुरात चार ऑगस्ट रोजी होणाऱ्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती मिरवणुकीसाठी पारंपरिक वाद्य वापरा तसेच सीसीटीव्ही कॅमेरे लावा, पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या सूचना. मोहोळ तालुक्यातील अनगरला मंजूर झालेल्या अप्पर तहसील कार्यालयामुळे अजित पवार गटाचे उमेश पाटील व राजन पाटील हे दोन्हीही गट आमने सामने. Solapur जिल्ह्यातील साडेसहा लाख शेतकऱ्यांनी भरला पीक विमा योजनेत सहभागी होण्यासाठी उद्या अखेरची मुदत.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर एकशे आठ, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. N A bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती सात बारा उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस छप्पन्न शून्य एक तेवीस आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी अकरा. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur.
गिफ्ट वाउचर्स प्रत्येक प्लॉट खरेदीदारास दोन हजार चौरस फुटापर्यंत पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि दोन हजार चौरस फुटावरील खरेदीदारास पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
Solapur शहर मध्य विधानसभा मतदारसंघाच्या निरीक्षकपदी शिवसेना शिंदे गटाच्या ज्योती वाघमारे यांची नियुक्ती. राज ठाकरे पुण्यात म्हणाले, राज्यात मतांसाठी आणि राजकारणासाठी जाती जातीमध्ये विष कालवण्याचे काम सुरू. राज्यातील I T आयमध्ये आहेत एकसष्ट हजार आठशे त्र्याण्णव जागा, दोन ऑगस्टपर्यंत प्रवेश सुरू. मेधा पाटकर यांना सुनावलेल्या पाच महिन्याच्या सश्रम कारावासाला दिल्ली अतिरिक्त सत्र न्यायालयाने दिली स्थगिती. इन्कम टॅक्स रिटर्न भरण्यासाठी उद्या आहे शेवटची मुदत, चार्टर्ड अकाउंटंट ऑफिसमध्ये कामाची घाई. Solapur महापालिकेच्या गुंठेवारी प्रश्नाबाबत चौदा ऑगस्ट रोजी संभाजी आरमार काढणार मोर्चा. आमदार अपात्रता प्रकरणी अजितदादा गटाच्या चाळीस आमदारांना सुप्रीम कोर्टाने म्हणणे सादर करण्यासाठी काढल्या नोटिसा. खडकवासला धरणातून मुठा नदीपात्रात सोमवारी मोठ्या प्रमाणावर पाणी सोडल्यामुळे पुण्यातील भिडे पूल पुन्हा पाण्याखाली. दौंडमधून पाण्याची आवक वाढू लागल्यामुळे उजनी धरण उद्या पन्नास टक्के भरणार.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.
देशाच्या डोक्यावर आहे एकशे पंच्याऐंशी लाख कोटींचा कर्जाचा डोंगर. मराठा आरक्षण प्रकरणी दाखल झालेल्या पुनर्विलोकन याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात अकरा सप्टेंबर रोजी सुनावणी. एकनाथ शिंदे मौलानाचा वेश धारण करून अमित शहांना भेटायला जायचे, संजय राऊत यांचा खळबळजनक दावा. अखेर उरण येथील बावीस वर्षीय यशस्वी शिंदे हत्याकांडातील आरोपी दाऊद शेखला गुलबर्गा जिल्ह्यातील शहापूर येथे पोलिसांनी पकडले. चक्रधरपूरजवळ हावडा मुंबई एक्सप्रेसचे तब्बल अठरा डबे रुळावरून घसरले. दोन जणांचा मृत्यू तर वीस जण जखमी. एअर अँब्युलन्स घटनास्थळी दाखल.
Swaraj Constructions and Developers, ready possession two B H K flat उपलब्ध. उपलब्ध सुविधा: दर्जेदार बांधकाम, प्रशस्त पार्किंग, बॅकअपसह दोन लिफ्ट्स, उत्तम कनेक्टिव्हिटी, नामवंत बँकेकडून गृहकर्ज उपलब्ध. स्पर्श हॉस्पिटल समोर, वसंत विहार, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणसाठ अठ्याहत्तर चौऱ्याहत्तर.
अवघ्या पाच मिनिटात सगळी तिकीटं संपली. कोकण रेल्वे गणपती स्पेशल गाड्यांचे बुकिंग फुल, वेटिंग लिस्ट नऊशेच्या घरात. सिंदखेड राजा येथील जिजाऊंच्या जन्मस्थळाजवळील अनेक जुनी झाडं कापली. शिवभक्तांच्या संतापानंतर पुरातत्व विभागाची माघार. भरधाव ट्रकने कारला चिरडलं. अपघातात धुळे जिल्ह्यातील रहिवासी आणि मुंबईत कार्यरत असलेले तरुण पत्रकार हर्षल भदाणे यांचा मृत्यू. शरद पवार आगीत तेल ओतण्याचं काम करतायत. नामांतराच्या मुद्द्यावरून प्रकाश आंबेडकरांचा शरद पवारांवर आरोप. शेतकऱ्यांसाठी जी आर निघाला. कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार अनुदान मिळणार.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.